वारकरी संप्रदायामध्ये हा जो अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा, ही वारकऱ्यांसाठी, साधकांसाठी, कीर्तनकार आणि प्रवचनकारांसाठी असणारी आचारसंहिता आहे. हा जो अभंग आहे, या अभंगामध्ये कारुण्य आहे. जगाचा मालक द्यायला तयार आहे आणि तुकोबा म्हणताय मला द्यायचं तर हेच चची भाषा करताय, हेच दान देगा देवा. दान मागायला तुकोबा तयार झाले, रुक्मिणीला आनंद झाला. पांडुरंगाची वीट पहिल्यांदा थरारली. मोरे घराण्यातला एक साधक माझा भक्त माझ्याकडे मागतोय. हात कमरेवरचा देण्यासाठी पुढे आला. तुकोबांचं पहिलं चरण आहे, त्या पहिल्या चरणातलं अर्धकडवं पांडुरंगानं ऐकलं, हेच दान देगा देवा, हात वर करून हात तेवढ्यात माझ्या तुकोबांच्या मुखात वाक्य आलं, तुझा विसर न व्हावा. पांडुरंगाने हात खाली घेतला. तुका अरे मला रोज आठवतोय तरी माझा विसर होऊ नये हेच मागतोय. अरे तुझ्यासाठी काहीतरी माग. नाही देवा, तुमचा विसर पडेल तो माझ्या जीवनातला शेवटचा दिवस असेल. तुझा विसर न व्हावा म्हटल्यानंतर रुक्मिणी त्या गाभाऱ्यात रडायला लागली आहे. मी जितकं प्रेम करत नाही माझ्या स्वामीवर तेवढं प्रेम हे लेकरू करतय. पांडुरंग म्हणतात, तुकोबा अरे मंबाजीनं तुला पाठीवर नाळानं मारलं ना, त्यावेळी माझा गाभारा गाभारा करून गेला होता रे. पैठणला ज्ञानदेवाच्या पाठीवरही आसू ओढले ना, त्यावेळी माझा गाभारा अश्रूंनी भरला होता. तुझी गाढवाबरोबर मिरवणूक काढली ना, त्यावेळी माझी विठ्ठलांनी तुझी गाथा बुडवायला सांगितली, त्यावेळी माझे डोळे भरून आले. तुझी पत्नी आणि तुझं लेकरू अन्ना पाण्या वाचून आणि औषधा वाचून गेलं, त्यावेळी रुक्मिणी माझ्यावर ओरडली रे, पण तुझ्या भक्तीनं बांधलोय ना, आज तरी काहीतरी मागायला होतस.
सार समाजाला दिलं, तुझा विचार आहे की नाही काही? देवा, मला काय हवंय ना? नलगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा. विठोबा तर अजूनच व्याकुळ झाले. हा मुक्ती पण नको म्हणतोय, सगळे तर त्याच्यासाठीच भांडताय, सगळं धर्मशास्त्र मोक्षाच्या मागे लागलंय आणि मुक्ती नकोय, मग संसारात राहायचंय, लोकांच्या उद्धाराचं काम करायचंय, मग संपदा तरी घे, ते पण नको म्हणतोय. आत्मनिवेदन भक्ती करणारा 17व्या शतकातला संत वारकरी संप्रदायानं अनुभवला, ज्याचं नाव आहे तुकोबाराय. नलगे मुक्ती आणि संपदा, पण मागतायत काय? संत संग देई सदा. देवा, मला संतांचा संग मात्र दे. ज्ञानदेव तीर्थयात्रेला निघाले ना, सारे संत त्यांच्या बरोबर होते. मी भंडारा घोराडेश्वरवर गेलो ना, माझ्याबरोबर कोण असायचं? ज्ञानदेवांची झोळी पाडली ना, मुक्ता सोपाना दादा सगळे बरोबर होते. माझी गाढवावर मिरवणूक काढली ना, माझ्या आवडीशिवाय कुणी नव्हतं रे. माझी गाथा बुडवायला सांगितली ना, घरातून कोण बाहेर आलं नाही रे. मला त्यावेळी वाटत होतं संतांचा संघ हवा, तळमळलेलं अंतःकरण शांत होईल, तुझ्या बरोबर यात्रेला यायचं. ज्ञानदेव नामदेवांना म्हणाले, तू परवानगी दिली, सगळे यात्रेला गेले. मी म्हणालो तर माझ्याबरोबर कोण आहे रे? माझं पोरगं गेलं, घरात आई वडील नाही, पत्नी गेली आहे, कुणापाशी जाऊन रडणार मी? देवा, खूप प्रश्न पडले रे जगताना, माझ्याच बाबतीत हे का होतंय? उत्तरही मला शोधायचे. गुरुही तूच झालाय, पण मला संत संघ पाहिजे ना. पुढच्या जन्मामध्ये मुक्ती नको देऊस, संपदाही नको देऊस, पण संतांचा संग दे. या या संतांचे देणे कल्पतरुणी दुने, परिसा परिसा घात देणे चिंतामणी ठेंगणा. असं कर्तृत्व संतांचं असतं. गेलो ना मी ज्ञानदेवांच्याकडे जाऊन बसलो, त्यांचं पडलेला गाभारा बांधला. ज्ञानदेवही माझ्या स्वप्नात येऊ लागले, बाबाजी आले माझ्या स्वप्नात. पण ईश्वर डोळे उघडल्यावर आजूबाजूला कुणी नसायचं रे. संत संग देई सदा. काय मागताय तुकोबाराय? गुण गाईन आवडी हेच माझी सर्व. तुझे गुण आवडीनं गाईन. हे तुकोबांचं पसायदान आहे. ही प्रार्थना म्हणजे पसायदान आहे. पसार घेऊन मागितलेलं दान आहे.
तुझ्या गुणांचं आवडीने गान करेल, मग किती त्रास झाला तरी अजूनही त्रास घेईल. हीच माझ्या जीवनाची प्राप्तव्य आहे. आणि ऐक, या संत संघासाठी, तुझं गुण गाण्यासाठी, तुझा विसर पडू नये म्हणून सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आम्हासी. गर्भवास पण पत्करायला तयार आहे. असा संत आपण पाहिला ज्याचं नाव आहे तुकोबाराय. गर्भवास काय सोपा आहे का? बरं, कशासाठी गर्भवास? देवा तू राम होऊन रावणाला मारलंस, शत्रूंना मारलं, कृष्ण होऊन महाभारतामध्ये याला मार त्याला मार, पण ईश्वर ऐक, इथे मला कुणाला मारायचं नाही. माझ्या ज्ञानदेवांनी सांगितलंय ते कार्य मला पुढे नेऊन जायचं आहे, समाजाचा उद्धार करायचा आहे, तुझंच कार्य पुढे वाढवायचं आहे. म्हणून सुखे घालावे आम्हासी, गर्भवास द्या आणि तो पण सुखाने द्या. म्हणून तुकोबांचं हे सगळं कार्य ना अफाट आहे. ही त्यांची प्रार्थना आहे आणि ते अशा भूमिकेवर आरूढ झाले होते. एका ठिकाणी ते म्हणतात, पांडुरंग आलाय बरं का त्यांना न्यायला. पांडुरंग म्हणतो, अरे मला तुझं कीर्तन ऐकायचंय, वैकुंठात सोहळा नाहीये. तुकोबा सारा थाट घेऊन आलाय पांडुरंग इंद्रायणीच्या काठावर लक्ष्मी सहित. आणि मग त्या ठिकाणी पांडुरंगाची विनंती आहे, मला तुझं कीर्तन ऐकायचं तुकोबा. आणि मग तुकोबाराय कीर्तनाला उभे राहतात आणि तुकोबाराय अभंग घेत आहेत. घोटविन लाळ ब्रह्मज्ञान हाती, मुक्ता आत्मस्थिती सांडवीन, ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. काय अभंग आहे. वारकरी संप्रदायामध्ये तुकोबांच्या गाथ्यातला सगळ्यात अवघड अभंग आहे, जो भाऊबीजेच्या दिवशी घेतला जातो, तुकाराम बीजेच्या दिवशी. त्या दिवशी ते सदैव वैकुंठाला जातात. ते म्हणतात, देवा या कीर्तनाचा महिमा इतका आहे, तुझ्या नावाचा महिमा इतका आहे, घोटविन लाळ ब्रह्मज्ञान हाती. जे ब्रह्मज्ञानी जे आहेत त्यांनाही वाटेल की मी कीर्तनात येऊन बसावं, म्हणून ते लाळ घोटतील त्या आशेने. ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी. या कीर्तनात आल्यानंतर काया सुद्धा ब्रह्मीभूत होते. हा महिमा तुझ्या नावाचा आहे. आणि जे मुक्त झाले, ज्या मुक्त स्थितीमध्ये आहे, त्यांना सुद्धा ती स्थिती सांडवायला लावील आणि इथे आणून बसवील. मुक्ता आत्मस्थिती सांडवीन. तुकोबाराय हे म्हणजे पांडुरंगाने कीर्तन ऐकलंय, आता लोकांची वेळ आहे. सगळ्यांना म्हणजे आवली जायचं मला, माझी वेळ झाली. आवली म्हणते, काय वेळ लागली का तुम्हाला? घरी म्हैसे एवढे कामं पडली आणि माझ्याबरोबर चला, बुधाचे अभंग आहेत ते.
मी गरोदर आहे, तुम्हाला विसर कसा पडला, जायची काय वार्ता करताय? मी आहे ना भक्कम, तुमचं काम करा. मी कुठं तुमच्याकडे दागिने मागितले, वाडान घोडान काय मागितलं नाही. अहो, माझं काम झालं, चल पांडुरंग न्यायला आलाय. आणि त्यावेळी कीर्तन होतं ना, 14 टाळकरी असतात सगळे, आणि मग सगळ्यांना नमस्कार करून ते कीर्तन करतायत आणि सगळ्यांना सांगतायत. मग सगळेजण विचारतायत कुठं जाणार आहे? वैकुंठाला जाणार आहे, पांडुरंग माझी वाट पाहतोय, आम्हाला काय आशीर्वाद आहे? कर्मधर्म त्याचा झाला नारायण. <laughs> तुम्हाला आशीर्वाद तोच आहे की तुम्हाला जीवनामध्ये जे पाहिजे ते तुमचं कर्म आणि तुमचं जे स्वधर्म आहे त्याप्रमाणे तुम्हाला सगळं मिळेल. तुम्ही तुमच्या असणाऱ्या स्वधर्माचा विसर पडू देऊ नका. मी तर माझ्या पांडुरंगाला सांगितलंय, माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही, धरोनिया बाही भवहा तारी दातारा. आणि एका ठिकाणी म्हणतायत, आम्ही ते नेहमी त्याच्यावर बोलत असतो, प्रवीण महाराज ते पांडुरंगाकडे अशी पण मागणी करतायत अगोदरच्या कालखंडामध्ये, करी तिमिरांचा नाश, उदय होऊनी प्रकाश, तोडी आशा पाश, करी वास हृदय. देवा, माझ्यातलं काही तिमिर असेल तर त्याचा नाश कर, आशा उरली असेल संपून टाक, आशा पाशामधून मला मुक्त कर, माझ्या हृदयामध्ये प्रकाश दे, अज्ञानाचा अंधकार घालव आणि मला ज्ञानी बनव. तुझ्या रूपाचं ज्ञान आणि माझ्या स्वरूपाचं ज्ञान मला होऊ द्या ईश्वरा. माझे चित्त तुझे पायी, याच्यासाठी चित्त मी तुझ्या पायी घालायला तयार आहे. आणि ते घातलं आणि तो मला आता प्रसन्न झालाय, त्याच्यामुळे आता मला काही थांबायचं नाही. तुम्ही सगळ्यांना सांगतो, सकळही माझी बोळवण करा. तुम्ही सगळ्यांनी आता माझी बोळवण करा. खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा दिवस आला पाहिजे बरं का. सगळ्यांना विचारून जायचं आणि सगळ्यांना सांगायचं माझी बोळवण करा, म्हणजे मलाही असा दिवस मिळावा असं वाटतं. सगळ्यांना विचारून जायचं आनंदानं, त्याला काय. काल म्हटलं ना, मृत्यू पाहता पाहता मृत्यू आला पाहिजे, घाबरून नाही. तो समोर उभा आहे ना, त्याला सांगता आलं पाहिजे, चल झालं माझं काम, आनंदानं तुझ्याकडे. तो जो आलाय तो पण भयकंपित झाला पाहिजे, असा पहिलाच भेटला मी बरं का. आशा पाश तोडले ना एकदा की कसलीच भीती राहत नाही. मृत्यूवर पण मात करायला जिवंतपणे शिकले म्हणजेच मोक्ष. माणसं मृत्यूला घाबरूनच इतके घाबरतात की जिवंत असतानाच मृत्यू स्वीकारतात, मेलेल्या मुर्दाडासारखं जीवन जगतायत. असं नाही चालत. ते आमचे बिजू शेट्टी ते बसले भाऊ, लक्ष्मण भाऊंना माहित होतं आपला मृत्यू कधी आहे.
वीरवृत्ती धारण करणारा माणूस आहे. एकही दिवस योगा बुडवत नव्हते. कोरोना आला, सगळ्या घरच्यांना सांगितलं बाहेर पडायचं नाही. मी आजारी असून समाजामध्ये 200-300 किचन निर्माण केले पिंपरी चिंचवडमध्ये, लाखो लोकांना रोज अन्नदान. म्हणून सांगतो, आमचा लक्ष्मण भाऊ मृत्युंजय होता. सोपं नाहीये. मृत्यू माहीत असताना गोरगरिबांसाठी काम करायचं, कोण करेल हो? जर मृत्यू माहीत झाल्यावर घराच्या बाहेर दिलीपांना कोण पडत नाही. म्हणून आपल्या सगळ्यांना ना सगळ्यांना विचारून जाता आलं पाहिजे. जसे तुकोबा म्हणताय, सकाळी माझे गोळवण करा आणि परतूनही घरा जावे तुम्ही, म्हणजे तुम्ही परतून घरी जा, माझ्या मागे येऊ नका. तर तुमचं अजून ती वेळ आलेली नाही. माझी गोळवण करायची, माझ्या मागे यायचं नाही. म्हणून 14 टाळकरी काय त्यांच्या मागे गेले नाही बरं का, त्यांचा आदेश प्रमाण होता. मी काल स्वराज्य नीती सांगितली, 14 टाळकऱ्यांनी काय काम केलं ते सांगितलं. महेश भाऊ, अजून एक विषय मी तयार करतो. सकाळी आप्पासाहेबांवर बोललो मी, आज मी मुक्त बोलणार आहे, तसं काही वेळेचे आज काही विषय नाही, शेवटचा दिवस आहे.